मुद्रा योजनेमुळे वर्धा जिल्ह्यातल्या दोन उच्चशिक्षित तरुणांना व्यवसाय करण्यासाठी बळ मिळालं आणि मेहनतीच्या मार्गावर चालत त्यांनी सोलर पॅनल बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि तो 7 राज्यात विस्तारला आहे.
मनात जिद्द आणि इच्छाशक्ती असली तर आकाशाला सुद्धा गवसणी घालता येते, या म्हणीनुसार वर्धा जिल्ह्यातील केळझर इथे राहणाऱ्या सुनील गुंडे आणि सचिन ढोणे या दोन तरुण मित्रांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि त्याला प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून कर्ज घेऊन आपल्या व्यवसायाला भरारी देत राज्यातच नाही तर परराज्यातही आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. वर्ध्याच्या या विद्युत अभियंत्यांनी सोलर पॅनल बसवण्याचा उद्योग सुरू केला. आपल्याबरोबर त्यांनी 15 लोकांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. या दोघा मित्रांनी विद्युत अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर चांगल्या पगाराची नोकरी सुरू केली होती. मात्र दुसऱ्यांसाठी काम करण्यापेक्षा स्वतःची बुद्धी आणि श्रम स्वतःच्या विकासासाठी वापरले तर आपण अधिक यशस्वी होऊ शकतो असा त्यांचा ठाम विश्वास होता आणि याच झपाटलेपणातून त्यांनी एक दिवस स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नोकरी सोडून व्यवसाय सुरू केला. सचिन ढोणे या मित्राला सोबत घेऊन त्यांनी 2015 मध्ये कंपनी सुरू केली. पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज उपलब्ध होऊ शकतं अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी 2017 मध्ये रीतसर अर्ज सादर केला आणि त्यांची बांधिलकी पाहून बँकेनं त्यांना 3 लाख रुपयांचं कर्ज मंजूर केलं. त्यांच्याकडे सौर ऊर्जेवर चालणारी अनेक उपकरणं सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
जे नवीन पिढी आहे, जे नवीन तरुण आहे, ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे, त्या युवकांना तुम्ही संधी दिली, त्याबद्दल पंतप्रधान मुद्रा योजनेबद्दल मी पंतप्रधान साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद मानतो. त्या वर्षाला आमचं 4.5 कोटीपर्यंत टर्नओव्हर आहे. मागच्या वर्षाला 1.5 कोटी टर्नओव्हर होतं.
बिझनेस म्हटलं म्हणजे सर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याकडे पैसा किती आहे, फंड किती आहे. आपली जरी सर क्षमता असली, मनाची खूप इच्छा आहे आपल्याला मनातून की आपल्याला बिझनेस करा, पण सर जर आपल्याकडे पैसा नाही आहे तर आपण त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. तर सर माझा तरी धन्यवाद मी यांना देईन सर, बँक ऑफ महाराष्ट्र जे आम्हाला आमच्यावर ट्रस्ट ठेवून त्यांनी आम्हाला लोन दिलं.
आता त्यांची कंपनी भारतातील 7 राज्यांमध्ये सोलर पॅनल बसवण्याचं काम करत आहे. उद्योजक म्हणून त्यांचा गौरव देखील करण्यात आला आहे. तुमच्या व्यवसायाला भरारी देण्याचं काम पंतप्रधान मुद्रा योजनेतून होऊ शकतं हे त्यांच्या उद्योगाकडे पाहून पुन्हा एकदा सिद्ध झालेलं दिसून येत आहे.